श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. या थंडीमध्ये गरमागरम पौष्टिक असं कॅल्शियमयुक्त आणि बहुगुणी असं हे शेवग्याचं सूप आपण बघणार आहोत. शेवग्याच्या शेंगांचं सूप अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण हेल्दी आहे आणि भरपूर गुणांनी भरलेली आहे. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे दोन ते तीन, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, सोलून घेतलेले आहे, म्हणजे त्याच्यावरच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ करून धु धुवून ठेवलेले आहे. त्यासोबतच मी ते पाच ते सहा मिरी घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे मसाल्यातली, सोबत दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, एक मध्यम आकाराचा कांदा असा जाडसर कापून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा, सोबत एक चमचा मसूर डाळ घेतलेली आहे, एक चमचा मूग डाळ घेतलेली आहे, एक चमचा तूप घेतलेला आहे. डाळी तुम्ही दोन्ही स्किप करू शकता, पण आपल्याला हेल्दी आणि पौष्टिक करायचं आहे त्यामुळे मी अजून यात थोडीशी भर टाकलेली आहे. तर चला गॅसवरती ना कुकर ठेवून घेतलेला आहे, कुकर व्यवस्थित गरम झालेला आहे, तूप यात टाकून घेतलेलं. तूप छान गरम झाल्यानंतर सहा मिरी मी इथे टाकून घेतलेली आहे. मिरी छान तडतडल्यानंतर लसूण पाकळ्या, आलं, कांदा, टोमॅटो हे सर्व इथे टाकून घ्यायचं आहे आणि तुपावरती छान मिनिटभर हे परतवून घ्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं की तुपामुळे आणि हे सर्व एखादा मिनिटभर परतून घेतल्यामुळे ना आपल्या सूपला एक छान चव येते, त्यामुळे हे एखादा मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर ना इथे मी एक चमचा मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती यात टाकून घेते. सोबतच एक चमचा मूग डाळसुद्धा घेतलेली होती. यामुळे काय होतं की आपल्या सूपला एक चव छान येते, दाटसरपणा येते आणि शेवग्यामध्ये ऑलरेडी मूळचं बहुगुणी भरपूर बहुगुणी शेवगा असा आहे, पण डाळींमुळे सुद्धा ना अजून हेल्दी होतं, पौष्टिक होतं, त्यामुळे मी इथं डाळी ॲड केलेल्या आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि शेंगाचे तुकडे करून टाक घेतलेले होते तेही टाकून घेते. परत एखादा मिनिटभर छान हे आपल्याला हे तुपावरती परतवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या सूपला चव एक छान येईल. तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, हळद टाकलेली आहे थोडीशी आणि हिंग टाकलेला आहे. आणि हे सर्व ना एखादा मिनिटभर परतून झाल्यानंतर आपल्याला इथे एक लिटर पाणी टाकून घेते आहे. अंदाजे एक लिटर मी पाणी इथे टाकलेलं आहे. नंतर सूप थोडंसं दाटसर वाटलं किंवा घट्टसर म्हणजे असं वाटलं तर आपण यात पाणी ॲड करू शकतो. तर अंदाजे मी इथे एक लिटर पाणी टाकून घेते. मंद गॅसवरती म्हणजे अगदी कमी गॅसवरती दोन शिट्ट्या आपल्याला इथे कुकरच्या घ्यायच्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हा कुकर उघडायचा आहे. तर चला तर मग कुकरचं झाकण लावून आणि कमी गॅसवरती इथे दोन शिट्ट्या करून घेते. थंडीमध्ये घसा दुखत असेल तर हे सूप घशासाठी खूप आरामदायी असं आहे.
कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपले डाळ शेंगा छान अशा पूर्णपणे छान शिजलेले आहेत. आता तुम्ही हे मिक्सरलासुद्धा फिरवू शकता किंवा रवीने अशा पद्धतीने मिक्ससुद्धा करू शकता. थोडंसं रवीने स्मॅश करून घेतलेलं मी आणि हे स्मॅश इतक्या म्हणजे पटकन होतं की छान शिजल्यामुळे. आता चाळणीत घालून आणि हे सर्व गाळून घेते मी, म्हणजे आपलं सूप जे आहे ना ते खाली गाळल्या जाईल. आणि हे सर्व चाळणीने असं गाळून घेते आणि मी कढईतच गाळते आहे, म्हणजे परत जास्तीचे भांडे निघणार नाही. तर हे सर्व ना सूप अशा पद्धतीने मी चाळून घेतलेलं. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि दोन ते तीन मिरी घेतलेली आहे, ते व्यवस्थित कुटून घेतलेले आहे आणि त्याची पावडर मी इथे सूपमध्ये टाकून घेतलेली. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आणि हे पाच मिनटं आपल्याला छान कमी गॅसवरतीच उकळून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर वाटलं, अर्धा ग्लास परत मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. इथे अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घेते. याने काय होतं की आपल्या सूपला अगदी छान चव येते. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि अगदी कमी गॅसवरती पाच मिनटं हे सूप छान उकळवून घेते आणि आपलं सूप इथे रेडी झालेलं आहे. खरंच पाहताच प्यावंसं वाटणारं ह्या थंडीमध्ये गरमागरम पौष्टिक शेवग्याचं सूप नक्की करून बघा. कंबरदुखी असो किंवा ब्लड शुगर कमी करण्यासाठी ना ह्या शेवग्याच्या शेंगांचं बहुगुणी सूप नक्की ट्राय करून बघा. अगदी हेल्दी, पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त हे शेवग्याचं सूप आहे. बाराही महिने आपण हे शेवग्याचं सूप पिऊ शकतो. चला तर मग अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचं सूप नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.